कामोठे इंडस्ट्रीयल इस्टेटमधील एका नूडल्स आणि सॉस बनवणाऱ्या कंपनीचा मनसेनं पर्दाफाश केलाय. या कंपनीची स्थिती ही अत्यंत भयावह आहे. ज्या ठिकाणी हे नूडल्स आणि सॉस बनवले जातात त्या ठिकाणी संपूर्ण अस्वच्छता पसरली आहे. अक्षरशः गटारात नूडल्स आणि सॉस बनवले जातात, तसंच रात्रीच्या अंधारात अशी कामं केली जातात. आज मनसेनं या कंपनीवर धाड टाकत या कंपनीचा पर्दाफाश केलाय.
कंपनीवरती आणि सॉस कंपनीवरती ज्या वेळेला आम्ही गेलो आणि ती स्थिती बघितली, ते अक्षरशः भयावह स्थिती होती. जे एक महिन्यापूर्वी आम्ही जी धाड टाकलेली त्याच्यापेक्षा भयावह स्थितीमध्ये कोणाचीही भीती न बाळगता अक्षरशः तिकडे म्हणजे तुम्ही म्हणू शकता की विषाचा कारभार चाललेला, म्हणजे विष बनवून लोकांना खायला घालायचं आणि हे परप्रांतीयांना महाराष्ट्रातल्या जनतेला काही खायला घाला, त्यांना आपले आपले खिसे भरा आणि आपल्या गावी निघून जा. त्याच्यामुळे आपण ह्यापुढेही पाहाल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे भविष्यातही अशाच पद्धतीचे अजून बरेचसे खुलासे अशाच कंपन्यांचे केले जाणार आहेत. आणि आपण पाहू शकता की किती नूडल्स कंपनीमध्ये आणि सॉस कंपनीमध्ये तो सॉस जेव्हा आम्ही पाहिला ते अक्षरशः गुठल्या निघाल्यात. मग ते माणसांनी ज्या ते सॉस खाल्ल्यानंतर त्यांच्या रक्ताच्याही गुठल्या तयार होणार. आणि आमचे नौजवान जे पोरं आहेत, जे आमच्या महाराष्ट्रातली पोरं आहेत, ती भविष्यामध्ये चांगली राहतील का, ते सुदृढ राहतील का, ह्याचा विचार आम्ही करून ही कारवाई केलेली आहे. आणि त्या माणसाला जर प्रशासनाने लवकरात लवकर त्याच्यावरती कारवाई नाही केली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपले मनसे स्टाईलनी त्यांना चोप पण देईल. आणि प्रशासनाला विनंती आहे की त्या लोक लोकांवर लवकरात लवकर कारवाई हो व्हावी आणि त्याचा लायसनही रद्द करण्यात यावं. नाही, नक्कीच हे नमूद करू इच्छितो की फूड अँड ड्रग्सवाल्यांकडून आम्ही जेव्हा कारवाई करायला सांगितलेली तर या ठिकाणी आपल्या ब बघण्यात असं आलं आहे की फूड अँड ड्रग्सवाले पण त्यांच्याबरोबर सामील आहेत का, कुठेतरी हाही प्रश्न आमच्या मनामध्ये उपस्थित राहतो. आणि एवढा मोठा प्रस्थ आज पंधरा वीस जणांचा प्रस्थ ते लोक तिथे ऑपरेट करतात, हे कोणाला कानोकान खबर नसते का, हा मोठा प्रश्न आहे. तर लोकांच्या जीवाशी कोणालाही काही घेणं देणं नाही आहे. अन्न व प्रशासनवाले अक्षरशः डोळे झाकून अशा विष बनवणाऱ्या कंपन्यांना मला तर वाटतं पु पुढाकार देत आहेत. आणि पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या शब्दाप्रमाणे आणि त्यांनी आम्हाला सुचवले की जिथे चुकीचं दिसेल तिथे लात पडलीच पाहिजे, त्याच पद्धतीने आम्ही काम करतो आणि पुढेही करत राहू.
आणखी काही कंपन्या या ठिकाणी अशा प्रकारच्या आहेत असं तुम्ही?
नक्कीच नक्कीच अशा बऱ्याचशा कंपन्या कामोठे एम I D सीमध्ये कार्यरत आहात आणि आम्हाला त्याचे रिपोर्टची बऱ्याच लोकांकडनं आलेले आहेत, त्याच्यावरती भविष्यात तुम्ही बघाल पर्दाफाश महाराष्ट्र नवनिर्माण सेना केल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.